हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा. आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. कसे आहात सर्वजण? मजेत ना? असेच मजेत राहा, हसत राहा आणि असाच हसत हसत माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आज आम्ही चाललो एक नवीन वस्तू घेण्यासाठी. आपल्या घरात एक नवीन मेंबर येणार आहे. तर आपल्या घरात कोणता नवीन मेंबर येणार आहे हे तुम्हाला तिथं गेल्यावर समजेलच. तर चला मग आता आपण निघूया, कारण आता उशीर पण झाला आहे. आता वाजलेत साडेसहा. रुई क्लासला गेली होती त्यामुळे उशीर झाला. मग ती आल्यावर ती आता आम्ही निघालो, ती आत्ताच आली. तर मग आता आम्ही निघालो आहे आणि आता डायरेक्ट तुम्हाला मी दुकानामध्ये भेटते.
तर आपण आलो आहे आता फर्निचरच्या दुकानामध्ये आणि हे खूप मोठं फर्निचरचं दुकान होतं. म्हणजे आम्हाला काही असं स्पेसिफिक दुकान माहिती नव्हतं की ह्याच दुकानात घ्यायचं त्याच दुकानात. तर इथं आलो आम्ही आणि आपल्याला घ्यायचं आहे कपाट. तर घरात कपाट नाही आहे आणि कपड्यांचा खूप पसारा झाला आहे. मी पुढे एक क्लिप ॲड करते, म्हणजे घरात किती पसारा आहे बॅगींचा. तर आम्ही इथं विचारत होतो कपाट कोणतं काय. तर हे काळ्या कलरचं जे कपाट आहे बघू शकता तुम्ही, हे तीन डोअरचं होतं आणि आम्हाला तीन डोअरचं नव्हतं घ्यायचं, दोनच डोअरचं घ्यायचं होतं. म्हणजे सध्या कसं दोन डोअरचं घेऊ म्हटल्यानंतर मग याला अटॅच आपण तिसरं करू शकतो पाहिजे असेल तेव्हा. तर सध्या नव्हतं घ्यायचं कारण आपलं बजेट पण एवढं नव्हतं. मग इथं एवढंच एक शिल्लक होतं त्यातली त्यात आणि कलर पण नव्हता. इकडे हे दुसरं जे स्लायडिंगचं आहे ते बघितलं. तर त्या दुकानात काय आम्हाला प-, कपाट पसंत पडलं नाही, त्यामुळे आम्ही इकडे दुसऱ्या दुकानात आलो. कारण कसं इथं शेजारी शेजारीच बरेच दुकानं होते त्या एरियामध्ये. मग इकडे आलो दुसऱ्या दुकानात आणि सगळे दुकानं जवळजवळ मोठेच आहेत. आणि इथं आता बघत होते मी, तर इथं हे दोन होते अडीच बाय सहामध्ये. तर मग हे अडीच बाय सहाचं आम्हाला नको होतं, कारण हे छोटं पडेल असं आम्हाला वाटलं. त्यामुळे मग त्यांच्याशी बोलून आणि दुसरं घ्यायचं असं आमचं ठरलं होतं. म्हणजे दुसरं त्यांच्याकडून बनवून घेऊ बा तीन बाय सहाचं. तर मी दोन्ही कपाट उघडून आणि बघितलं ते कप्पे किती आहे काय, म्हणजे त्यानुसार आपल्याला बनवायला दोन्ही बघितले आणि कलर फायनल केला. इकडं मग आम्ही हे मोठ्या साईजमधलं ते आम्हाला दाखवत होते ते कपाट, म्हणजे थोडं वेगळं आहे हे, तर ते दाखवत होते. तर ते बघून घेतलं. म्हणजे कसं आता आपण गेलोच आहे बघायला, मग बघून घेतलेलं बरं बुवा असं. तर हे थोडं मोठ्या साईजमधलं होतं आणि असं घरात कसं पूर्ण फर्निचर असेल तेव्हा हे कपाट मग योग्य पडेल. आणि आम्ही तिघं होतो त्यामुळं सध्या एवढं मोठं नको आहे पण आम्हाला. तर ते हे सर्व दाखवत होते आम्हाला कपाट वेगवेगळ्या प्रकारचे, बघू शकता तुम्ही. आणि कलर दाखवत होते ते आम्हाला. आम्हाला थोडासा असं आयवरी कलरमध्ये हवं होतं, तर त्यांच्या काय आयवरी कलर नव्हता, म्हणजे ते खूपच लाईट होतं. मग त्याला अजिबात असं खराब काहीच सहन झालं नसतं. आणि कसं घरात लहान मुलं असल्यावर थोडंफार खराब हात लागतातच, त्यामुळे मग दुसरं बघू म्हटलं. तर फायनली आम्ही एक कलर सिलेक्ट केला आणि त्या कलरचं मग त्यांना तीन बाय सहामध्ये बनवायला लावलं. आणि ते म्हणे मग आज बनवतो, दुसऱ्या दिवशी घ्यायला या.
तर मग ठीक आहे म्हटलं आणि कपाटाचा ॲडव्हान्स देऊन मग आम्ही घरी आलो आणि त्यानंतर हा व्हिडिओ शूट करते. तर बघू शकता तुम्ही किती बॅगा आहे माझ्या कपड्यांनी भरलेल्या. बाकी काही पसारा नाही खाली, पण ह्या सगळ्या बॅगा ह्या कपड्यांनीच भरलेल्या आहे. म्हणजे कपाट नव्हतं त्यामुळे एवढ्या कपड्यांच्या बॅगा झाल्या होत्या. आणि वरती पण ठेवू शकत नाही आपण, कारण कपडे कसे सारखे सारखे लागतातच. आणि आता एवढ्यात का फायनल करायचं ठरवलं कपाट, कारण काय व्हायचं कुठं जायचं असेल तर एक कपडा शोधायचा असेल तर सगळ्या बॅगा उचकाव्या लागायच्या, मग तो घरातलाही पसारा व्हायचा. त्यामुळं मग म्हटलं आता कपाट घेऊन टाकू. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी संध्याकाळचा. तर त्यांनी दुसऱ्या दिवशी कपाट तयार केलं आणि संध्याकाळी फोन केला की तुम्ही तुमचं कपाट तयार झालं आहे घेऊन जा. तर मग आम्ही कपाट घ्यायला गेलो, तिथं व्यवस्थित बघून घेतलं व्यवस्थित तयार झालं आहे की नाही, आणि फायनली मग आणलं घरी. तर हा व्हिडिओ आहे बिल्डिंगच्या खाली तिथं कपाट आणलं तेव्हा, आणि गाडी त्यांचीच होती, फक्त आपण म्हणजे गाडीचं भाडं वगैरे द्यायचं तर ते दिलं, आणि जे म्हणजे उचलटाक करणारे जे माणसं होते ते त्यांचेच होते. तर मग सगळं दिलं आणि फायनली कपाट आलं आता. तर लिफ्टमधून आणलं, त्यामुळे एवढं काही जड नाही जात. आणि इथं फक्त जड केव्हा गेलं तर इथं मध्ये घेण्यासाठी रूममध्ये दरवाजातून आतमध्ये येत नव्हतं, ते अडकत होतं, तेव्हा तिथं जड गेलं. बाकी आणलं मग. आणि बघू शकता ते सगळेजण ते कपाट व्यवस्थित ठेवून घेत आहे. आणि माझा पसारा खूप आहे. आता जिथं कपाट लावताय तिथं मी आधी बॅगी ठेवलेल्या होत्या, तर मग त्या सरकून आणि तिथं पुसून वगैरे घेतलं होतं मी दुपारीच. तर फायनली आता इथं कपाट लावलं, बघू शकता तुम्ही. आणि असं कपाट आलंय माझं घरी.
फायनली आता कपाट घरी आणलंय. आणि आम्ही काल गेलो होतो तर तिथं काल आम्ही कपाटं बघितले, बरेच कपाटं बघितले. तर तिथं अडीच बाय सहाचं होतं आधी. तर मग आम्हाला काय वाटलं आमचे कपडे बसणार नाही याच्यामध्ये, त्या कपाटामध्ये. तर मग आम्ही हे तीन बाय सहाचं त्यांना सांगितलं होतं बनवायला, त्यांनी ते बनवलं आणि आज संध्याकाळी आलंय. तर मी तुम्हाला कपाट दाखवते मध्ये कसं आहे ते, हे बघू शकता तुम्ही. आणि बाकीच्या कपाटांचं काय होतं, हा आतला कप्पा नव्हता, मग आम्ही हा रिमूव्हेबल आतला कप्पा टाकून घेतला आहे, कसं जेणेकरून मग आपला स्पेस वाया जाऊ नये कधी. मग आता काय होईल म्हणजे कधी कधी आपण खाली जर साड्या ठेवला तर वरचं बरंचसं स्पेस वाया जातो, त्यासाठी मग हे रिमूव्ह रिमूव्हेबल ठेवून घेतलंय, का टाकून घेतला. आणि हे बघू शकता तुम्ही
दोन कप्पे आहे असं. तो लॉक असेल.
एक ड्रॉवर आणि एक लॉकर प्लस एवढं दिलंय त्यांनी कपाटामध्ये, खाली दोन कप्पे.
खाली दोन कप्पे आहे असं.
तर आता आपण कसं नवीन वस्तू आणल्यावर पूजा करून घेतो, तसंच आता मी ह्या कपाटाची पूजा करून घेते.
तर मी इथं घेते कपाटाची पूजा करून दिवा लावला आणि मस्त स्वास्तिक काढून घेते. म्हणजे आपण कुठली पण नवीन वस्तू जर घेतली तर तिची आधी पूजा करतो. तशीच आता ही आमच्या आयुष्यातलं पहिली वस्तू आहे मोठी, तर आम्ही ती घेतली म्हणून म्हटलं तिची पूजा करून घेऊ. तर पूजा करून घेतली मी मस्त, बघू शकता तुम्ही.
रुईला लावते का?
रुईला लावायचं ना गंध.
लावा.
तुला आवडलं का कपाट? आवडलं.
आवडलं काय रे? आवडलं का? कपडे वर का करतो?
तर फायनली आता लग्नाला पाच वर्ष पूर्ण झाले आणि आमची एक वस्तू झाली, कपाट घेतला आता. तर कपाट ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ मी उद्या किंवा मग परवा जसं ऑर्गनाईज होईल तसं अपलोड करीन आहे. तर चला मग, तुम्हाला हे कपाट कसं वाटलं हे कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.